महाराष्ट्राच्या रस्त्यांवर काय घडतंय मुलींसोबत? तुमच्या मुली अजिबात सुरक्षित नाहीत. ज्या महाराष्ट्रात जिजाऊ सावित्रींचा जन्म झाला त्याच महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकी आजही सुरक्षित नाहीत असं म्हणायची वेळ आली आहे. होय, असं आम्ही का म्हणतोय तर त्यासाठी महाराष्ट्रातील ही लेक काय म्हणतीये ते ऐका.
आम्ही जर जातोय रस्त्याने तर मग मागे फॉलो करणं किंवा मग कुणाचा ॲड्रेस माहिती करणं, त्यानंतर रेग्युलरली बेसिसवर फॉलो करणं, हे सगळं होतं नॉर्मली. तर मला असं वाटतंय मागे ज्या काही केसेस झाल्या आपल्या भारतामध्ये मेडिकोजसोबत, तर त्यांच्यामुळे मोटिवेशन येतं आहे, काही स्ट्रिक्टली ॲक्शन घेतलेली जात नाही असंही.
केंद्रामध्ये आता जवळच केंद्र येते तर भरपूर मुली देवदर्शनाला येत राहतात इकडून तिकडून. हॉस्टेल हॉस्टेल पण आहे ते जवळच, देवगिरी हॉस्टेलमधल्या पण मुली येत राहतात. तर त्यांना खालून वरून बघणं, कपडे चांगले असो किंवा शॉर्ट असो, पण गोटा म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत बघता मुली अनकम्फर्टेबल फील करतात. सो पाच वाजता मुले एखाद्या दामिनी पथकांची गाडीचं एक राऊंड इथं झालाच पाहिजे की त्यांना थोडंसं टॉन्टिंग करण्यापासून थांबवणं किंवा सिगरेट स्मोकिंग करण्यापासून थांबवणं त्याच्यासाठी.
हा व्हिडिओ पहा. पाहिलं? आता पुन्हा एकदा पहा. शिकण्यासाठी घराबाहेर पडलेल्या मुलींच्या अब्रूवर हात घालणारा हा नराधम नीट निरखून पहा. छत्रपती संभाजीनगरातील बन्सीलाल नगरमध्ये भर रस्त्यात मुलींची छेड काढली जाते. दोन दिवसापूर्वी रस्त्यावरून चालत जाणाऱ्या मुलींची टू व्हीलरवर आलेल्या मुलांनी छेड काढली. हे प्रकार गेल्या अनेक दिवसापासून सर्रासपणे सुरू असून पोलीस मात्र ढिम्म आहेत. या घटना इथंच थांबत नाहीत. ज्यांना ही छेडछाड सहन होत नाही त्या सामाजिक कौटुंबिक दबावापोटी मृत्यूला कवटाळतायत. बारामतीतल्या या तरुणीसारखं. बारामतीच्या कोऱ्हाळे खुर्द इथल्या सोळा वर्षीय मुलीनं चार गावगुंडांच्या सततच्या छेडछाडीला कंटाळून राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं.
एक मुलगी जात असताना तिला मागून येऊन एका मोटरसायकलवाल्याने जे आहे पाठीमागून टच केलं असं तिने येऊन तक्रार दिलेली होती. पी एस आय मोरे आणि त्यांच्या हाताखाली जे आहे ते चार लोक आणखी दिलेले आहेत आणि महिलांची पण एक दोन महिला जे आहेत मी सिव्हिलवर त्याच्या त्या ठिकाणी ठेवलेले आहे आणि आम्ही स्वतः पण काल दोन तीन तास त्या ठिकाणी होतो. सदरच्या व्यक्तीचा जो आहे तपास होऊन पटकन शोध घेऊन त्याला आम्ही ताब्यात घेणार आहोत.
पोलिसांनी आरोपीला अटक केलेली असली तरी त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई जरी झाली तरी एक निष्पाप जीव यात गेलाय. अशा कितीतरी तरुणी अशा नराधमांच्या तालिबानी कृत्याच्या बळी ठरत असतील, मानसिक आघात सहन करत जगत असतील. त्यामुळे आता स्त्रियांनीच अन्याय मुकाटपणे सहन न करता स्वतःला सक्षम करायला हवं. तर पोलीस यंत्रणेनंही सुस्तपणा सोडून अब्रूवर हात घालणाऱ्या या नराधमांना वेळीच कडक शासन करायला हवं. Bureau report, Saam T V.